लाडाची मेवणी आहे ना, ती लाडाची बहीण आहे यांची सगळ्यांची. बघा तिच्यासाठी खास मिरची आणली आहे.
काय हो भाऊजी, नको ना, थांब ना थोडासा. तुझ्या नवऱ्याला घरी ने.
सर्वेश प्रसाद केणे आणि बघ ध्वनी आणि तिचा बघ कुठं लक्ष आहे.
गौरी माता,
गौरी माते की जय.
कोण?
विनोद. हा. Good morning. बघा आज आहे गणपती बाप्पाचा 6वा दिवस आणि आज आपल्या घरी सत्यनारायणाची पूजा पण आहे. तर बघा त्याची पूजेची तयारी चालू आहे. इकडे बाप्पाचं तुम्ही सुंदर असं मोहक रूप बघू शकता. आणि बाप्पाला आज बघा, आज बाप्पाला बघा कसे फुलांचे मस्तपैकी हार आणि बाकीचे आभूषण चढवलेले आहेत आणि त्याच्यामुळे बाप्पाचं रूप एकदम खुलून दिसत आहे. Ganpati Bappa Morya. आणि मागे बघा आपले भोले शंकर. आज गणपती बाप्पासाठी सकाळचा नाश्ता आहे इडली, मेंदूवडा, चटणी आणि सांबार. Ganpati Bappa Morya. तर मंडळी आपली आता खीर पण रेडी झालेली आहे बघा मस्तपैकी. आणि इकडे मोदक बनतायत शुद्ध घीमध्ये. इकडे पनीर टिक्का मसाला आणि इकडे चना मसाला. सो मंडळी बघा आता आपला पनीर टिक्का मसालाची तयारी चालू झालेली आहे. इकडे आपले सिमला ठेवले, इकडे ग्रेव्ही मावशाने घेतली आहे बनवायला आणि इकडे आपलं दूध शिजतंय. इकडे मम्मीचा प्रसादाचं काम चालू आहे मस्तपैकी. आणि बघा आपला पनीर, तर बघा मस्तपैकी पनीर टिक्का मसाला. या सगळेजण सत्यनारायणाची महापूजा गणपतीसाठी.
आणि आमचे मावशा आधारवाडीचे सुप्रसिद्ध असे शेफ आहेत ते, पण जास्ती करून नॉनव्हेज एकदा खाऊन बघा. आता मनालीच्या हल्दीला फक्त तुम्हाला भेटेल, कारण की मावशा म्हणजे असे प्रोफेशनल शेफ म्हणजे काम नाही करत, फक्त आपल्या घरच्याच कार्यक्रमाला. हा ही मनाली, ही बघा, ती मोदक बनवते ती मनाली तिच्या हल्दीला. हे आमचा पेशंट घडी घडी आजारी पडतोय. हा इकडे जावई मावशा पण बसले जेवायला. आणि हे आमचे सासरे बुवा, ही आमची पोरगी, ही भाची
या जेवायला,
आणि ही आमची आई आहे
या जेवायला.
आणि ही पण भाची. या जेवायला स्वतः बसली जेवायला नाही, या जेवायला बोलते.
मला बोलता हजार हजार रुपये देणार आहे.
काय आहे स्पॉन्सरशिप बाबा?
आहे कराय का हो जागरणाला.
कार्तिक जाऊ नको, 1000 रुपये भेटतील.
मला नको बाबा 1000 रुपये.
आई बघ.
कार्तिक जाऊ नको तू आज, 1000 रुपये देणारे आहे.
माझ्या वाटणीचे यांना ते.
पण तुला चिल्लर दिली. ए पण तुला.
आणि जरा चाललेत, पण नाही येणार आहेत ते, जरा थोड्या वेळाकरता चाललेत ते जरा. आणि इकडे बघा म्युन्सिपाल्टीची गाडी आलेली आहे. विजय भाऊंनी जरा परिसरातल्या लाईन चॉकअप झालेली तर क्विक सर्व्हिस. काय बोली मिरच्यांबद्दल काय?
तुम्हाला मिरच्या अशी शिकवलं मी, अशी शिकवलं
आणि इकडे आमचे मेवणे आले आहेत आणि मेवण्या पण आल्या आहेत. ही ती मागे तुम्हाला दाखवलेली ना तीच.
मला ना जेवतानाच भेटताना
हा पनीरची भाजी दे ना तिला.
मला नाही आवडत पण.
पूर्वा आणि हे आमचे फेमस पाणीपुरीवाले मृण्मयी आणि ही पूर्वा.
तुमच्या नावाच्या
लाडाची मेवणी आहे ना ती, लाडाची बहीण आहे यांची सगळ्यांची. बघा तिच्यासाठी खास मिरची आणली आहे.
मिरची काहीतरी गोड आणायचा. काय हो भाऊजी, नको ना, थांब ना थोडासा. तिने तुझ्या नवऱ्याला घरी ने.
तू बोलव होती गोड पाहिजे, बघ गोड आणला बघ तुझ्यासाठी, का तुझ्यासाठी पाहिजे ते हाजीर आहे लगेच.
पुढच्या वर्षी मी येणारच नाही तुमची.
मग लावा लावा तोंडाला.
थोडासा घे ना ग. तोंडाला त्याला व्हिडिओ मध्ये येते ना बघ.
मग ते नारायणाची कथा बघा. सीमाताई पाया पडते आणि पाया पडते का फोटो सेशन आहे हे काय माहिती, पाया ऑलरेडी पडून झालेला आहे तिचा. आलेत आमचे खास कोनगाववरनं, त्या दिवशी आलेले पण झटपट सुटपट गेले, आज वस्तीला आलेत आणि खास सत्यनारायणचा आशीर्वाद घेण्यासाठी. आणि त्यांनी एक फोटोग्राफर पण आणलाय खास, आमची आर्या.
येस, नरेश आलाय. नरेशची आणि बॉबीची बातचीत चालू आहे, रात्री कुठं बसायचा डाव, कसा काय कितीचा डाव बसायचा, अशी त्यांची सेटिंग चालू आहे. तर झाले त्यांची सेटिंग. दुपारी चालले आपण आता कुठेतरी शाळेला दर्शनाला चालले, ते करून आलं का बसू बोलतात. तर बघा ही बहीण आमची भांडण करते, हिला पर्सनल आमंत्रण नाही भेटला म्हणून. ही पत्रिका तुझी इथंच राहिली बघ, ही बघ तुझी पत्रिका, नाव टाकायचा राहिला. तुझी आधी एक पत्रिका ठेवून दिली ते आम्ही, बोला आली का देव इथं मग. आणि हे आमचे मावशा आलेत वडवलीवरनं, आणि हे आमचे आदरवाडीची मावशा काल दाखवले तुम्हाला.
गणपती बाप्पा पाणी पितो.
हा, आणि लगेच जेवायला चलतो.
निशिकाला फोटो काढायला लागायचं काढ.
कनकचे मित्र आलेत खूप लांबून लांबून, आणि हा एक उपवास धरून आलाय, काहीतरी शांती केली त्यांनी, त्यामुळे नाही जेवतो. हा एक आहे, हे एक नवीन भरती आहे, आणि हा हे तर नेहमीचेच आहेत. आणि हा बघ, हे नोव्हेंबरला जायचं आहे आपल्याला लग्नाला, डायरेक्ट बनारस. कनकची गँग. आणि इकडे निशिका नाही, ही दीक्षिता आहे. दीक्षिता जेवायला बसलेली आहे. माझं जेवण झालेलं आहे ऑलरेडी, माझ्यासोबतच बसलेली ती, पण ती हळूहळू जेवते, त्याच्यामुळे थोडंसं जरा तिला उशीर लागतो. पण जानू माझ्या आधी बसलेली. हां, हे बघा. हॅपी बर्थडे गौरी माते की जय. मग माझा मित्र आलाय प्रसाद केणे, सहकुटुंब सहपरिवार. हा, आग्रहाचा आमंत्रण. सर्वेश प्रसाद केणे. आणि बघ
धोनी
ध्वनी, आणि तिचा बघ कुठं लक्ष आहे.
गौरी माता
गौरी माते की जय. आणि हा बघ
संचित.
काय संचित, हा संचित, संचित दादा.
संचित केने. मी नंतर बोलणार, नंतर बोलणार आहे.
आणि इकडे बघा जानू आणि पूर्वाचे तयारी चालू आहे. मस्त महाराष्ट्रीयन लुक आमचा, कोळी लोकांचा, मस्त एकदम.
कसे दिसते आम्ही कमेंट मध्ये नक्की सांगा.
बापरे, येस, बघा कसा हे आमच्या नागफीन बघा कशा.
माझा फुल लुक मी नंतर दाखवते.
हा, पूर्वाची तयारी बाकी अजून. ही जी 99% झालेली आहे आणि ही जी 80% झालेली आहे तयारी.
झालेली आहे.
तर चला आता पुन्हा जाऊया आपल्या बाप्पाच्या मंदिराजवळ. कल्लिंगाला पद पंकजलेशा, जय देव जय देवी महिषा सुरवदनी जयशा सुरवदनी सुरवरी सर्वदने तारक संजीवनी जय देवी जय
You गया.
देव शोभा पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले गा, तुम्ही आवाज जय देव जय देव जय पांडुरंगा ओ पांडुरंगा. मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे, जन्मी हेच मागणे करो तुझी सेवा, सेवा करो तुझी सेवा, आले विघ्न दूर कराया गजानन. मामा आणि मामी दोघं पण आलेत.
या मॅडम आले. या
आणि इकडे सोनाली आणि वहिनींच्या मैत्रिणी आल्या सगळ्या.
बरे आहेत ना? जाऊ नका आता, थांबा बाबा, आतमध्ये बसा ना.
हाय दिनेश. आणि इकडे सोनालीच्या मैत्रिणी आल्या सगळ्या. हा नमस्कार. हा आणि इकडे सासूबाई आल्या आहेत.
बारीक झाला रे तिकडे गेला. ते काटे मागे ना.
इकडे सासूबाई जेवायला बसले आहेत. इकडे आमचे मेवणे आलेत इताड्यावरनं. आणि इकडे प्रीती मॅडम आणि टीम. आणि इकडे आमचे काका आलेत, जुने सहकारी. भाऊजी आलेत, ताई आलेत. आणि फोटो सेशन चालू आहे यंदा. बघा इकडे सगळे मंडळी. आणि इकडे आमचे सीमाताई आणि भाऊजी आलेले आहेत दर्शनासाठी. आणि यश आणि ते कुठे आहेत दोघे? हा अच्छा, हा का, आमची भाची आली नाही, ते उद्या येणार, ती ड्युटी आहे हॉस्पिटलमध्ये कामाला येते. म्हणजे आपण आता आलोय गणपतीला आमच्या काकाकडे, नारायण देशेकर या काकांकडे. आणि तुम्ही बघू शकता कसा मस्त असा मखर बनवलेला आहे. इकडे मोर पण आहे, ओरिजिनल मोर आहे. तर रुद्रा, हे आपल्याला जायचं आहे ना याला जेजुरीला. मग Ganpati Bappa Morya. कुठे गेला प्रतीक? प्रतीक. आता आम्ही आलो इकडे गणपती बाप्पा आणि गौरी मातेच्या दर्शनाला माझा मित्र दिनेश याच्या घरी.
आलो आम्ही
हा.
यशच्या घरी.
एंट्री आता पहिले मागच्या वर्षी एकदाच येतो ना.
आमचा भाऊ प्रभाकर भोईर याच्या घरी, प्रभाकर दादाच्या घरी आलोय.
मग आज शेजाऱ्याला माहिती तर आम्हाला
जय मल्हार मित्र मंडळाचा गणपती. आणि तिकडे इकडे मंडळाचे पदाधिकारी बसलेत. मग आमचा वर्गमित्र बंदेश आणि आम्ही दादाच्या घरी गेलो, दादा इकडे बसले मंडळात. हा, आता आलो आम्ही आमच्या मामाकडे गणपतीला. या मामी आणि हा भाऊ आमचा आणि ही आमची आजी, आमच्या मम्मीची मम्मी.
हा हो.
बाई
विनोद.
विनोद.
नको बेटा, काय नको.
हा
हा, पाणी दे बेटा.
आमची बाई हे पत्ती खेळतात, हे यांच्या शाळेत पाठवायचं आहे फोटो. हा आलोय आम्ही गणपतीला आमच्या बंधू सागरकडे. आणि हा हार्दिक. आणि तुझं नाव काय? हा हा बाबा, मग आज तर तुमचाच दिवस आहे ना, गौरी माते की जय ना हार्दिक? मग काय?
वराडाला दारू पाजे मांडीला तुमचे मांडीला विनाखे वराडाला दारू पाजे आखे वराडाला दारू पाजे.
काय चालू आहे? चला, बिहाइंड the scene
पुढे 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 पुढे.
डान्स आता करणार आहेत आणि दीक्षिता त्यांना कोरिओग्राफर करते. कोरिओग्राफ बाय दीक्षिता देशेकर. थांबा, गणपती बाप्पाचा बर्थडे सेलिब्रेट करायला घेतलेला आहे केक कापून. हे बघा, Ganpati Bappa, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Bappa, happy birthday to you. मामीने सगळ्या भाचींना आणि पुतणीना द्यायला घेतलेले आहेत पैसे.
जिंकून दे बोलतोय.
हा, चलो चलो,
असं थोडं.
मृण्मयी को भी देना है. ठीक है, चलो चलो चलो, पटापट चलो. ये राहिली राहिली, हॅलो, ए 100 का 20, 100 का 1000, 100 का 1000, 100 का 1000, 100 का 1000. चलो, 10 का 20, 10 का 20, 10 का 20. चलो, डबल टेबल चौबल. हे चला मंडळी, आता सहावा दिवस संपला, आपली सत्यनारायणाची पूजा वगैरे पण झाली.
एक टाकी भरली तर आवाज द्या बोरिंग बंद करायला.
आता उद्या बाप्पा जाणार त्यांच्या घरी. तर आता आपण झोपूया मस्तपैकी. Good night. बाप्पाचा बर्थडे पण सेलिब्रेट केला आपण. आणि इकडे बघा, पूर्वाचा आता मेकअप काढायचं काम चालू आहे. चला, गुड नाईट, भेटूया आता उद्या विसर्जनला. डिंगचक डिंचक.